Mumbai तील बहुप्रतीक्षित मुंबई ट्रान्स हार्बर लिंक म्हणजे अटल बिहारी वाजपेयी स्मृती न्हावाशिवा अटल सेतू हा प्रकल्प आता बांधून पूर्ण झाला आहे. येत्या बावीस जानेवारीला पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते या पुलाचे उदघाटन होणार आहे. यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या प्रकल्पाची आज पाहणी केली. या दरम्यान ते काय म्हणाले पाहूया.
साहेबांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि म्हणून जिथून प्रधानमंत्री महोदय उतरतील आपल्या
दाबू नका रे, हळू आरामशीर.
I N S अकरा, तिथून संपूर्णपणे रूटवर आम्ही पाहतोय की रस्ते असतील, आजूबाजूच्या भिंती असतील, मेडेन आहेत आणि त्याचबरोबर हा आपला shiwadi Nhava Sheva trans link जो आहे हा जो आहे त्याच्यामध्ये देखील पूर्ण काम कंप्लीट झालंय आणि त्याची पाहणी आज आपण करतोय. खरं म्हणजे हे हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प फार मोठा दिलासा देणारा मुंबईकरांनाच नाही तर Mumbai, ठाणे, नवी Mumbai आणि रायगड, हा रायगड चिर्ले येथे लँड होतो आणि देशातला हा सगळ्यात लांबीचा बावीस किलोमीटर लांबीचा समुद्रावरचा बीच आहे, बी ब्रिज आहे. आणि याला आता जो पर्यायी रस्ता आहे जवळपास दीड ते दोन तास अंतर कापायला लागतं. यामुळे पंधरा मिनिटांमध्ये शिवडीचा माणूस थेट रायगडमध्ये जाईल आणि तिथून Mumbai पुणे एक्सप्रेसला कनेक्ट होईल, तिथून Mumbai गोवा हायवेला कनेक्ट होईल. त्याचबरोबर वसई विरार मल्टी मॉडल कॉरिडॉर जो आहे अलिबाग त्याला कनेक्ट होईल. अशा प्रकारचा हा मोठा प्रकल्प आहे, गेम चेंजर प्रकल्प आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर वेळ, इंधन, पोल्युशन सगळंच कमी होईल. Mumbai तिसरी Mumbai म्हणजे आता काय बघा तिकडे एवढं मोठं development होईल, कारण Mumbai आणि हा जो चिर्लेचा एरिया आहे सिडकोमधला रायगडचा हा अगदी जवळ येईल, दोन तासाचं अंतर दीड पंधरा मिनिटावर. तर नक्की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर development होईल, तिथे ग्रोथ सेंटर होतील, मोठ्या प्रमाणावर सर्व्हिस इंडस्ट्री होतील, तिथे रि मोठ्या प्रमाणावर वसाहती होतील आणि एक गेम चेंजर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. लोकांना फार मोठा याचा दिलासा मिळेल.
अटल सेतू हा मार्ग shiwadi येथून सुरू झाला असून त्या ठिकाणावरून एम टी एच एलची सुरुवात होते. हा रस्ता shiwadi येथून थेट समुद्रमार्गे चिरले गावी न्हावाशिवा येथे जातो. हा मार्ग एकूण बावीस किलोमीटरचा आहे. त्यातील सोळा पॉईंट ऐंशी मिमीचा मार्ग हा समुद्रातून जातो. हा पूल भारतातील सर्वात मोठा समुद्री पूल आहे. जगात हा बाराव्या स्थानी असेल.
मुख्यमंत्री Eknath shinde नगरविकास मंत्री असताना आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे मुख्यमंत्री असताना या प्रकल्पाच्या बांधकामास सुरुवात झाली होती. त्यामुळे दोन्ही नेत्यांसाठी हा प्रकल्प महत्त्वाकांक्षी असणार आहे. या पुलाच्या बांधकामासाठी अठरा कोटी रुपये खर्च करण्यात आला आहे. हा प्रकल्प Mumbai सह नवी Mumbai, रायगड आणि इतर शहरांमध्ये वीस मिनिटात पोहोचणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासासाठी हा पूल महत्त्वाचा ठरणार आहे. हा मार्ग फ्री वे आणि shiwadi येथून जाणार आहे. त्यानंतर भविष्यात coastal road ला देखील जोडण्यात येईल. या मार्गावर एकशे तीस सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. त्यातील प्रत्येक शंभर मीटरवर एक कॅमेरा बसवण्यात आला आहे. felmingo जवळून जात असल्यामुळे पुलाच्या भागाला sound bariyar लावण्यात आला आहे. open road tooling असलेला हा भारतातील पहिलाच पूल आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.